सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री कुलदेवताय नमः. जय माता दी. शारदीय नवरात्रीच्या काळात काही लोक संपूर्ण 9 दिवसाचे उपवास करतात, तर काही लोक फक्त पहिला आणि शेवटचा दिवस उपवास करतात. नवरात्रीच्या व्रतामध्ये काही नियम पाळणे फार गरजेचे आहे. पितृपक्ष संपल्यानंतर आपल्या सर्वांना ओढ लागते ती म्हणजे नवरात्र उत्सवाची. हिंदू धर्मात नवरात्रीला फार म्हणजे फार महत्त्व आहे. नवरात्री म्हणजे 9 दिवस 9 रात्र दुर्गा देवीच्या विविध रूपांची मनोभावे पूजा आणि उपवास करणे होय. आपल्या महाराष्ट्रामध्ये नवरात्रीचा संपूर्ण कालावधी हा कुलदेवीच्या कुलाचारासाठी समर्पित असतो आणि हा कुळाचार दरवर्षी ज्या घरी नित्यनेमाने होतो त्या कुटुंबावर कुलदेवीचा आशीर्वाद हा निरंतर असतो. या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे नियम जाणून घेऊयात, जे अगदी साधे सोपे आहेत. यात तुम्हाला कोणतीही भीती बाळगण्याची अजिबात गरज नाही. फक्त तुम्ही नवरात्र काळामध्ये ज्याही उपासना कराल, देवीच्या ज्या सेवा कराल त्या योग्यरित्या आणि मनोभावे करा, जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि तुमचे व्रत देखील सुफळ संपूर्ण होईल. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, शारदीय नवरात्रीचा पवित्र सण यंदा सोमवारी 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत आहे, जो गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालणार आहे. 22 सप्टेंबरला घरोघरी नवरात्रीची घटस्थापना होईल आणि 2 ऑक्टोबरला नवरात्रीची सांगता विजयादशमीच्या सणाने होईल. तिथीनुसार बरोबर 9च दिवसांची नवरात्र आहे, पण दिवस मोजले तर 10 दिवसांची नवरात्र व 11व्या दिवशी यंदाचा दसरा येत आहे. यावर्षी नवरात्रीचा पहिला दिवस सोमवारी येत असल्यामुळे देवी हत्तीवर स्वार होऊन येईल. तुम्हा सर्वांना प्रश्न पडत असेल की देवी यंदा कोणत्या वाहनावर येणार आहे हे कसे ठरते किंवा तुम्हाला ते कसे माहीत पडते? तर पहा, देवी भागवत पुराणातला एक श्लोक आहे. शशी सूर्य गजारूढा शनी भौमे तुरुंगमे गुरो शुक्रेच्या दोलाय बुधे नौका प्रकीर्तिता. याचा मराठीत अर्थ असा होतो, ज्या वेळेस घटस्थापना रविवारी किंवा सोमवारी येते त्यावेळेस देवीचं वाहन हे हत्ती असतं. ज्या वेळेस घटस्थापना शनिवारी किंवा मंगळवारी येते त्यावेळेस देवीचं वाहन तुरुंगमे म्हणजेच देवी घोड्यावर आरूढ असते, देवीचं वाहन घोडा असतं. ज्या वेळेस नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे ज्या दिवशी ज्या वर्षी घटस्थापना गुरुवारी किंवा शुक्रवारी येते त्यावेळेस देवी दोलायाम म्हणजे पालखीमध्ये आरूढ असते, पालखी हे देवीचं वाहन असतं.
आणि ज्या वेळेस नवरात्रीचा पहिला दिवस अर्थात घटस्थापना बुधवारी येते त्यावेळेस देवी नौकेमध्ये आरूढ होऊन येत असते. तर देवीचं तेच वाहन मानलं जातं. ज्या वेळेस बुधवारी नवरात्रीची सुरुवात होईल त्यावेळेस देवीचं वाहन हे नौका म्हणजेच होडी समजलं जातं. तर अशा पद्धतीने या वाहनांचे वेगवेगळे अर्थ देखील लावले जातात. यंदा नवरात्रीचा पहिला दिवस अर्थात घटस्थापना सोमवारी आलेली आहे, त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. आणि ज्या वर्षी देवीचं वाहन हत्ती असतं त्यावेळेस सगळीकडे सुखसमृद्धी नांदते, भरपूर पाऊस पडतो आणि पीक पाणीसुद्धा चांगलं येतं असं समजलं जातं. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा देवीच्या किंवा पार्वती देवीच्या विविध 9 रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधिपूर्वक पूजा करतात आणि उपवास देखील करतात. असं म्हणतात देवीची उपासना करणं म्हणजे काही खायचं काम नाही, त्यासाठी फार कडक नियम पाळावे लागतात. त्यामुळे नवरात्रीचे व्रत नियमानुसारच पाळावे. जो कोणी नियमानुसार सगळं काही करतो त्याच्याकडून चुका होण्याची शक्यता ही फार नगण्य असते. आणि चुका जरी झाल्या तरी देवी म्हणजे एक प्रकारे दयेचं स्वरूप असतं. जो दया दाखवतो तो देव. त्यामुळे मग काही चुकलं माकलं तर आपण देवीकडे नक्कीच क्षमायाचना करू शकतो. घाबरण्याचं काहीच कारण नाही. बरेच जण नियमांनाच घाबरतात, त्यामुळे व्रत करावं की नाही अशा शंका कुशंका त्यांच्या मनामध्ये घर करत राहतात. असं अजिबात करू नका. जे काही कराल ते अतिशय श्रद्धेने करा, सर्व काही व्यवस्थितच होईल. बघा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवासाचा संकल्प करून घटस्थापना करावी. एकाच कुटुंबामध्ये 2 घट मांडू नये असे जरी म्हणत असले तरी आता सुधारित नियमांनुसार असे सांगितले जाते की एकाच कुटुंबातील असून ज्यांची चूल वेगवेगळी आहे त्यांनी आपापल्या घरी घटस्थापना नक्की करू शकतात. याबद्दल तुम्हाला जरा व्यवस्थित समजावून सांगते. जर तुम्ही नोकरी, व्यवसाय किंवा अजून काही कारणं यामुळे दुसऱ्या ठिकाणी स्थायिक झाला आहात, पण तुमच्या मूळ घरी तुमचं काही कुटुंब राहतं, जसं की सासू सासरे, दीर जाऊ वगैरे, आणि ते जर घटस्थापना करत असतील आणि देवांचे टाकसुद्धा त्यांच्याकडे असतील तर तुम्ही घटस्थापना करण्याची गरज नाही. त्यांच्याकडून शक्य होणार नसेल तर तुम्ही ते करू शकतात. जर तुमच्या देव्हाऱ्यात टाक नसतील पण मग त्यांच्याकडे काही अडचणी आहेत किंवा मग वयोमानानुसार त्यांना होत नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुमची फक्त देवीची मूर्ती असेल, बाकी देवी देवतांच्या मूर्ती असतील तर तुम्ही घटस्थापना करू शकता. आणि हो, तुम्ही एकाच कुटुंबातले आहात पण मग तुम्ही विभक्त झालेले नाही आहेत, फक्त तुम्ही नोकरी व्यवसायासाठी बाजूला राहतात आणि तुमच्या घरी मग घटस्थापना होते, मग ती तुम्ही करण्याची गरज नसते, तुम्ही घट मांडण्याची गरज नसते, बाकी तुम्ही देवीची पूजा नित्यनियमाने करू शकतात. पण तुम्ही विभक्त झालेले असाल तुमच्याकडे ज्याचा त्याचा देव्हारा आहे, तुम्ही वेगवेगळे टाक देखील तुमच्या देव्हाऱ्यात ठेवण्यासाठी बनवलेले आहेत, तर जरूर तुम्ही घटस्थापना करू शकतात. माझ्या मते मी तुम्हाला काय सांगितलं ते तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. तरीसुद्धा काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की त्या विचारू शकतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एकदा घटस्थापना केली की दसरा येईपर्यंत मातीचा घट, मंगल कलश तसेच देव अजिबात हलवू नये. ज्यांच्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा मंगल कलश कायम ठेवलेला राहत असेल त्यांनी नवरात्र काळामध्ये आपण घटस्थापना करून जी पूजा मांडतो त्यामध्ये तोच मंगल कलश ठेवावा, दुसरा तयार करून ठेवण्याची गरज नाही. नाहीतर दोन दोन मंगल कलश होऊ शकतात, एक देव्हाऱ्यामध्ये आणि एक घटस्थापनेमध्ये. असे केले तर ते चुकीचे होईल. त्यामुळे तुम्ही कायमस्वरूपी देव्हाऱ्यामध्ये जो मंगल कलश ठेवतात तोच घटस्थापनेच्या आधी एकदा स्वच्छ करून त्यामध्ये पाणी भरा. त्यात तुम्हाला काही वेगळा म्हणजे त्यातलं जे साहित्य असतं ना, आपण सुपारी टाकतो, नाणं टाकतो, आधीची सुपारी काही खराब वगैरे झाली असेल तर दुसरी टाकू शकता. त्यामध्ये नाणं, फूल, हळदी कुंकू, अक्षता हे सगळं साहित्य टाकून विड्याची पानं लावून आणि आधी तुम्ही त्या मंगल कलशावर जो नारळ ठेवलेला होता तो जर चांगल्या स्थितीमध्ये असेल तर तोच ठेवा, बदलण्याची गरज असेल तर दुसरा ठेवा. अशा पद्धतीने तुम्हाला तोच मंगल कलश ठेवता येईल. फक्त जे कोणी बाकी वर्षभर कधीच मंगल कलश देवाऱ्यामध्ये ठेवतच नाही तर त्यांनी मात्र नवरात्र काळामध्ये आवर्जून मंगल कलशाची स्थापना करावी, कारण मंगल कलशाची स्थापना केल्याशिवाय घटस्थापना पूर्णच होत नाही. मातीचा घट वेगळा असतो आणि मंगल कलश वेगळा असतो हे मात्र लक्षात ठेवा. बघा, नवरात्र काळामध्ये कोणत्याही एके दिवशी देवीची ओटी जरूर भरा. शक्यतो पाचव्या माळेनंतर देवीची ओटी भरण्याची पद्धत आहे, पण प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रकारच्या परंपरा पाळल्या जातात, त्यामुळे शक्यतो असंच सांगितलं जातं नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला शक्य होईल तेव्हा एकदा का होईना तुमच्या घटस्थापनेमध्ये मांडलेल्या देवीची एकदा ओटी भरा किंवा देवीच्या मंदिरात जाऊन तिच्या मूळ ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही ओटी भरली तरीही चालेल. नवरात्र काळामध्ये घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील सर्व देवांना स्नान घालून पूजा मांडणीमध्ये आसनावर स्थापन केल्यानंतर त्यांना दसरा येईपर्यंत एका जागेवरून हलवू नये व स्नान देखील घालू नये, कारण नवरात्रीमध्ये सर्व देव घटी बसतात असे म्हणतात. तरीसुद्धा काही कुटुंबांमध्ये फक्त हाच नियम पाळला जातो की आपला देवीचा जो टाक असतो किंवा देवीची जी मूर्ती असते तीच घटी बसवतात आणि बाकी देवांना ते दररोज नित्यनियमाने स्नान घालत असतात, त्यांची पूजा अर्चा देखील करत असतात. तर असा काही नियम तुमच्याकडे असेल की फक्त देवीचा टाकच घटी बसवायचा, बाकी देव नाही बसवायचे, तर मग तुम्ही त्या पद्धतीने बाकी देवांना दररोज स्नान घातलं तरी पण चालेल.
पण खरा नियम असाच आहे की आपल्या देव्हाऱ्यामध्ये जेवढे देव आहेत, मग त्या देवांच्या मूर्ती असो, टाक असो किंवा फोटो असो, तर मग घटस्थापनेच्या दिवशी त्यांना स्वच्छ केलं जातं आणि घटस्थापनेच्या पूजा मांडणीमध्ये विड्याची पानं ठेवून किंवा मग लाल रंगाचं आसन अंथरून त्याच्यावर या सर्व देवी देवतांची स्थापना करून त्यांना एक प्रकारे घटी बसवलं अशी मान्यता पाळली जाते. नवरात्रीचा उपवास प्रातिनिधिक स्वरूपात म्हणजे सर्वांच्या वतीने कुटुंबातील कोणीही एकाने केला तरीही चालतो. तरी पण तुमच्याकडे असं राहत असेल की कुटुंबातील 2 जण 3 जण असे उपवास हे नवरात्रीचे धरत असतात, तर तसं केलं तरीही चालेल. पण खरी मान्यता ही आहे की सर्व कुटुंबाच्या वतीने आपल्या घरातील कुणीही एकाने हा उपवास धरला तरीही चालतं. नवरात्रीचं व्रत करायचं म्हणजे यामध्ये तुम्हाला नवरात्र जेवढे दिवस आहे तेवढेही दिवस उपवास करावा लागतो. म्हणजे घटस्थापनेला सुरू केलेला उपवास हा घट विसर्जनानंतरच सोडावा. ज्यांना एवढे दिवस उपवास करणे जमणार नाही, पण उपवास करण्याची थोडीफार का होईना इच्छा असते, देवीच्या नावाने आपण सुद्धा व्रत करावं अशी इच्छा असते, त्यांनी बसता उठता या स्वरूपामध्ये उपवास करावा. बसता उठता उपवास याचा अर्थ असा की घटस्थापनेच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर उपवास करायचा आणि तो नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला म्हणजेच घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुमची जेवणाची वेळ असते त्यावेळेस तो उपवास सोडायचा. आणि पुन्हा घट विसर्जनाच्या आदल्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर उपवास करून तो घट विसर्जन करण्याच्या दिवशी सोडावा. तर काहींकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशीच घट हलवले जातात, घटाचं विसर्जन करण्याची पद्धत आहे. त्यांनी मग जेव्हा घट विसर्जन करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी उपवास करा दिवसभर रात्रभर, आणि ज्या दिवशी तुमचं मग घट विसर्जन असतं त्या दिवशी उपवास सोडा. आणि काहींकडे म्हणजे जास्तीत जास्त लोकांकडे तर हीच पद्धत आहे की दसऱ्याला म्हणजे नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी घट विसर्जन केलं जातं. तर मग अशांनी काय करायचं, दसऱ्याच्या आदल्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर उपवास करायचा आणि तो दसऱ्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही देवीला महानैवेद्य दाखवाल, देवीची तळी भराल, त्यानंतर मग तुम्ही तो उपवास सोडू शकतात. काही जण फक्त नवरात्रीतली अष्टमीच करतात, तर मग तुम्ही फक्त अष्टमीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर उपवास करून तो उपवास दुसऱ्या दिवशी सोडला तरीही चालेल. म्हणजे नवरात्रीचे उपवास करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, यापैकी तुम्हाला जी सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात. आणि या उपवासामध्ये साबुदाण्याचे पदार्थ, बटाट्याचे पदार्थ, त्याचबरोबर भगरीचे पदार्थ, फळे असे जे काही उपवासाला चालणारे पदार्थ आहेत ते सगळे खाऊन उपवास करता येतो. त्याचबरोबर काही भाज्या देखील या उपवासामध्ये खाण्याची पद्धत आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती एका वेगळ्या व्हिडिओत घेऊया. बघा, आरोग्याच्या समस्या असणाऱ्यांनी हे उपवास जास्त दिवसाचे असतात, त्यामुळे तब्येतीचा विचार करून मगच उपवास धरायचा की नाही ते ठरवावं. तसेच ज्या महिला दरवर्षी उपवास करतात, नवरात्रीचं व्रत करतात, पण यंदा अशी काही अडचण आहे, जसं की तुम्ही गरोदर आहात किंवा तुमचं लहान बाळ आहे, नुकतीच तुमची प्रसूती झालेली आहे, अशा स्थितीमध्ये जर तुम्हाला दरवर्षीप्रमाणे 9 दिवसांचे म्हणा किंवा तुम्ही जेवढे दिवस नियमानुसार उपवास धरतात तेवढे दिवस उपवास करणं शक्य नसेल तर मग तुम्ही यंदा फक्त देवीची पूजा केली तरी पण चालेल, उपवास नाही धरला तरीसुद्धा चालणार आहे. बाकी उपवासामध्ये खंड पडला मग देवी आपल्यावर नाराज होईल का किंवा आपल्याला उपवासाचं या व्रताचं फळ मिळणार नाही का, अशा गोष्टींचा विचार अजिबात करू नका. कारण या गोष्टींनी आपल्या मनामध्ये शंका वाढते आणि शंका वाढली की आपण जास्तीत जास्त चिंता करायला लागतो. हे आपल्याला अजिबात करायचं नाहीये. आपण देवीची सेवा करतोय, पूजा करतोय, तर मोकळ्या मनाने आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. बघा, सुतक असेल तर यंदा घटस्थापना करू नका आणि तुम्ही घटस्थापना केली, मध्येच काही सुतक वगैरे सारखी घटना घडली तर मग ती पूजा अर्चा सगळं काही तसंच राहू द्या. तुमच्या पाहुण्यांकडून वगैरे तुम्ही ती पूजा लगेच विसर्जित करून घेऊ शकता किंवा मग तुम्हाला ती ठेवायचीच असेल तर पाहुण्यांना वगैरे तुम्ही त्यांची पूजा करायला लावू शकता. म्हणजे तुमचं घटस्थापनेतलं दररोजचं जे काही रुटीन असेल ते त्यांना करायला लावू शकता. पण काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपल्याला सुतक वगैरे पडतं तर मग आपण दुसऱ्या कुळातील व्यक्तींना किंवा पाहुण्यांना वगैरे जरी या गोष्टी करायला लावल्या तरी पण आपल्याच घरातलं पाणी किंवा पूजेचं साहित्य ते लोक वापरणार आहे, त्यामुळे तशीही आपली पूजा अर्धवटच राहणार आहे सुतकामुळे. तर ज्या वेळेस तुम्हाला समजेल की घटस्थापना वगैरे केली आणि आपल्याला सुतकसुद्धा आलं दुःखद घटना घडल्यामुळे, तर मग ती पूजा तुम्ही तशीच राहू द्या. ज्यावेळेस तुमचं सुतक वगैरे संपेल त्यावेळेस नवरात्र संपलेली असेल किंवा नसेल, तुम्ही ती सगळी पूजा काढून त्यातलं जे साहित्य तुम्हाला विसर्जित करायचं आहे ते सगळं विसर्जित करून देऊ शकता. कारण काही गोष्टी अनपेक्षित असतात, त्यांना पर्याय नसतो, त्यावेळेस मात्र आपल्याला असेच मार्ग निवडावे लागतात. ज्यांना सोयर असेल तर एकदा जवळपासच्या एखाद्या गुरुजींना तुम्ही विचारून बघा. सोयर म्हणजे आनंदाची गोष्ट असते आणि यासाठी मग नवरात्रीच्या व्रतामध्ये किंवा पूजेमध्ये खंड पाडणं बऱ्याच वेळा आपल्यालाही पटत नाही. तर एकदा तुमच्या विश्वासू गुरुजींना याबद्दल विचारा आणि ते हो म्हटले तर तुम्ही सोयर असताना देखील मग घटस्थापना करू शकता, देवीची पूजा करू शकतात.
अजून महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाचे नियम आपण जाणून घेऊयात. बघा, नवरात्रीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने या काळामध्ये लिंबू कापू नये, कारण या काळामध्ये आपण देवीला लिंबाची माळ, लिंबू अर्पण करत असतो. त्यामुळे मग ज्या व्यक्तीला खास करून नवरात्रीचा उपवास आहे, व्रत आहे, त्याने लिंबू कापू नये. बाकीच्यांनी कापलं तर नक्की चालणार आहे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. राग, वादावादी, भांडणं यापासून कटाक्षाने दूर राहावं. अपशब्द बोलू नये. तसेच व्रतादरम्यान कोणत्याही प्रकारचे व्यसन अजिबात करू नये. घरात मांसाहारी पदार्थ बनवणे या काळामध्ये टाळा. मांसाहारी पदार्थ शिजवण्याची भांडी देखील या काळामध्ये स्वयंपाकघरात ठेवू नका. दुसरीकडे तुम्ही ती पॅक करून ठेवून देऊ शकता, जेणेकरून उपवासाचे पदार्थ बनवताना चुकून माकून त्या भांड्यामध्ये तुमचे पदार्थ शिजवले जायला नको. उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी लागणारे मीठ स्वतंत्र बरणीमध्ये काढून ठेवा. नवरात्र काळामध्ये केस नखे कापू नये. स्वच्छ कपडे परिधान करावे. काळे वस्त्र वापरणे वर्ज्य आहे. व्रत चालू आहे तोपर्यंत दिवसा झोप घेणे टाळावे. अति आहार टाळावा. तुम्हाला जर गोळ्या औषधं वगैरे घ्यावी लागत असतील तर नवरात्रीच्या उपवासामुळे ती बंद ठेवू नका, योग्य वेळेत जरूर घ्या. बरेच जण नवरात्र काळामध्ये अनवाणी म्हणजे बिना चप्पल बूट वापरतात, तसेच फिरतात, पण हे सुद्धा योग्य काळजी घेऊनच करा. म्हणजे एवढं सगळं करण्याची खरं तर गरज नसते, पण मग योग्य काळजी घेऊनच मग तुम्ही या गोष्टींचं पालन करू शकता. तुमची इच्छा असेल किंवा तुम्ही कायमच हे नियम नवरात्रीमध्ये पाळत असतील तर जरूर तुम्हाला या गोष्टी करायच्या आहे. नवरात्र काळामध्ये तुम्ही जर एखाद्या ग्रंथाचं पारायण केलं तर तुम्ही चामड्याची वस्तू तुमच्या अंगावर त्यावेळेस अजिबात ठेवू नका. खास करून पुरुष कमरेला बेल्ट वगैरे लावत असतात आणि तो चामड्याचा असतो, त्यामुळे मग असे बेल्ट लावून तुम्ही पारायण करायचं नाहीये. नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरात घट बसवत असो किंवा नसो, पण बरेच जण देवीच्या नावाने अखंड दिवा लावतात. हा दिवा विझू नये यासाठी योग्य ती काळजी घ्यावी लागते. तसेच घटाला आणि देवीला देखील दररोज किंवा दिवसाआड माळ घातली जाते, घटाला पाणी घालावं लागतं. त्यामुळे या काळामध्ये आपलं घर बंद करून घरातल्या सर्वांनी प्रवासाला जाऊ नका. घरच्या कुणीतरी एकाने का होईना घरी राहावं की जो पूजेतल्या सर्व गोष्टी योग्य वेळेमध्ये करत राहील. आता जे नवरात्रीचे व्रत करतात पण त्यांना कामासाठी घर बंद करून दिवसभर जावं लागतं, त्यांनी अखंड दिव्यामध्ये पुरेसं तेल घालून ठेवावं, वात व्यवस्थित जळते ना ते पाहावं. पण घरी आल्यानंतर तोंड हातपाय धुवून 11 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीच्या नावाचा तुम्ही 11 वेळा जप करू शकतात. तुमच्या घरामध्ये यंदाच कुणी वारलेलं असेल तर घटस्थापना करावी की नाही हे गुरुजींना एकदा विचारून घ्या.
अति आनंदाच्या प्रसंगी किंवा अति दुःखाच्या प्रसंगी भरपूर वेळा माणसाची मनस्थिती अशी असते की आपलं कशातच लक्ष लागत नाही. आपण जी गोष्ट म्हणजे ती आनंदाची असो किंवा दुःखाची असो तिच्यावरच जास्त आपलं लक्ष केंद्रित झालेलं असतं. त्यामुळे बाकी काय चाललंय याकडे आपलं मुळीच लक्ष नसल्यामुळे जर तुमच्या कुटुंबामध्ये नुकताच काही दुःखद प्रसंग घडलेला असेल तर आपण देवीचा सर्व कुळाचार यंदा व्यवस्थित पार पाडू शकू का, एकदा याचा विचार करा, मनाची तयारी करा आणि मगच घटस्थापना करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडून यंदा हे होईल अशी मनस्थितीच नाही आहे तर या वर्षी तुम्ही घटस्थापना नाही केली तरीही चालेल. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की पहिला सल्ला हा दिला की तुमच्या गुरुजींना एकदा विचारून घ्या आणि दुसरा सल्ला हा की मनस्थिती असेल तर घटस्थापना करा, नसेल तर नाही केली तरी पण चालणार आहे. नवरात्रीचे व्रत मध्यंतरी सोडू नये, म्हणजे मध्येच मोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचण झाली तर देवीजवळ क्षमा प्रार्थना करून मग तुम्ही ऐनवेळी तो उपवास सोडला तरीही चालेल. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला नवरात्रीचे व्रत सोडले तर उपवासाचे उद्यापन करून 9 कुमारिका मुलींची पूजा करून त्यांना भेट वगैरे देऊन त्यांचा निरोप घ्यावा. असे केल्यानेच उपवासाचे फळ मिळते असे मानले जाते. नवरात्रीमध्ये 8व्या दिवशी कन्यापूजन करणे हा अतिशय महत्त्वाचा कुळाचार मानला जातो. तो आठवणीने पूर्ण करा, कारण त्याशिवाय नवरात्रीचे व्रत हे अर्धवट समजले जाते. नवरात्र काळामध्ये खास करून घटाला घालण्यासाठी पानांच्या अथवा फुलांच्या ज्या माळा बनवल्या जातात त्यासाठी कच्चा दोरा वापरावा. त्या दोऱ्याला गाठी करून त्यात ती पानं फुलं ओवावीत. सुईचा वापर अजिबात करू नये. नवरात्र काळामध्ये व्रतकर्त्या स्त्रीला मासिक धर्म आला तर तिने आपला उपवास तसाच चालू ठेवावा. त्या 4 दिवसातली सेवा घरातल्या इतर सदस्यांना करणे जमणार असेल तर त्यांना करायला सांगावी आणि शक्य नसेल तर तेवढे 4 दिवस सेवा बंद ठेवा. मासिक धर्म संपल्यावर हवं तर तुम्ही राहिलेल्या सेवा पूर्ण करू शकतात. या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारे स्त्रीचा किंवा मुलीचा अपमान करू नये. घट विसर्जन करण्यापूर्वी एकदा आपल्या घरात देवीच्या नावाने होम हवन अवश्य करा आणि देवीची तळीसुद्धा आठवणीने भरा. शेवटच्या दिवशी घटाभोवती उगवलेल्या धान्याची माळ देवीला तसेच घटाला घालायला अजिबात विसरू नका. तुमच्या केसांमध्ये सुद्धा तुम्ही ते घटाभोवती उगवलेलं धान्य थोडंसं लावू शकता. घट हलवून देवीला महानैवेद्य दाखवा. त्यानंतर व्रतकर्त्याने आपला नवरात्रीचा उपवास सोडावा. दसऱ्याच्या दिवशी देवीपुढे नारळ वाढवा. आपट्याची पाने, गोकर्णाची फुले या दिवशी देवीला आठवणीने वाहा.
शेतकऱ्यांनी शेती अवजारांची, व्यावसायिकांनी आपल्या यंत्र उपकरणांची पूजा दसऱ्याच्या दिवशी आवर्जून करावी. विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलामुलींनी या दिवशी पाटीपूजन, सरस्वती पूजन किंवा सरस्वती यंत्र काढून त्याची पूजा अवश्य करावी. यामुळे देखील सरस्वती देवीचा आशीर्वाद विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलामुलींवर कायम राहतो, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळतं. आणि शेतकरी वर्गाने या दिवशी आपल्या भूमीला म्हणजेच काळ्या आईला, जमिनीला एक नैवेद्य जरूर अर्पण करावा. यामुळे काळ्या आईच्या प्रती किंवा तिच्यामध्ये फिरणाऱ्या जीवजंतूंप्रती, प्राण्यांप्रती आपण एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त केलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कोणकोणत्या नियमांचं पालन करावं याबद्दलची माहिती सांगितली. अर्थात यावर्षी 11व्या दिवशी दसरा आहे, त्यामुळे सगळी काही माहिती सांगताना व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल तर तुमची मनापासून क्षमा मागते. तुम्हाला या माहितीचा उपयोग होईल यामध्ये मात्र काही शंका नाही. हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय माता दी.